श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे उंबरठा. तीन वर्षापूर्वी सुनीताचा नवरा संदीप याचा एका अपघातात मृत्यू झाला. एका अपघाताने सगळं संपलं. ती तेव्हा केवळ अठ्ठावीस वर्षांची होती आणि जगाने तिचं वय नव्हे, तिचं अस्तित्वच मोजणं थांबवलं होतं. पहिल्या काही महिन्यांत घर भरलेलं असायचं. सांत्वन, शब्द, मदत. नंतर सगळं विरून गेलं. उरला फक्त रिकामा आवाज. विधवा. त्या शब्दाचा आवाज तिला अजूनही झोपेत ऐकू यायचा. तिच्या सासरच्या लोकांनी सुरुवातीला खूप आधार दिला. पण नंतर त्यांनाही समाजाच्या नजरा झेपेनाशा झाल्या. घरात तरुण विधवा ठेवणं योग्य नाही, कुणीतरी म्हटलं आणि सासऱ्यांनी शांतपणे तिच्याकडे पाहिलं, जणू म्हणत होते, आम्हाला समजून घेशील ना? तिनं समजून घेतलं, नेहमीसारखंच. ती माहेरी गेली. आईच्या डोळ्यातली दया आणि वडिलांच्या नजरेतलं मूक अपराधीपण, दोन्ही तिला जास्त त्रास देत होतं. ती शांत राहायची, पण शांततेतही एक किंकाळी होती, मी जिवंत आहे. रात्री ती छतावर बसायची. तिथून आकाश दिसायचं आणि खाली गावाची झगमग. प्रत्येक घरात दिवा, धूर, गप्पा. तिच्या घरात फक्त सन्नाटा. विधवा म्हणजे दिवा विझलेला असतो, लोक म्हणायचे. पण तिला जाणवायचं, तिच्या आत कुठेतरी अजून एक ठिणगी आहे, जिच्यावर कुणाचं राज्य नाही. एक दिवस तिला शेजारच्या गावातल्या महिला मेळाव्याचं निमंत्रण मिळालं. सुरुवातीला तिनं जायचं ठरवलं नव्हतं. लोक परत कुजबुजतील, विधवा आहे पण बाहेर पडते. पण आईच्या आग्रहाने ती गेली. तिथं विविध महिला बोलत होत्या, शिक्षण, उद्योग, स्वावलंबन याबद्दल. तिला ते सगळं फार दूरचं वाटलं. पण एका वाक्याने तिचं लक्ष वेधलं. दुःखाने आपल्याला बंदिस्त करावं की आपण स्वतःला घडवावं, हे आपण ठरवतो. त्या रात्री ती झोपू शकली नाही. डोक्यात विचारांचं वादळ होतं. मी जगतेय की फक्त श्वास घेतेय? पुढच्या दिवशी तिने ठरवलं, शिवणकला पुन्हा सुरू करायची. गावातल्या बायकांना ती कपडे शिवून द्यायची. सुरुवातीला काही जणीच येत होत्या, पण तिचं काम नीट, विश्वासार्ह होतं. हळूहळू सगळ्यांनी स्वीकारलं. त्या लहानशा शिवण मशीनच्या आवाजात तिला तिचा जीव परत सापडला. प्रत्येक सुईच्या टोचण्यात तिला स्वतःच्या जिवंत असल्याचा पुरावा मिळायचा. एके दिवशी मेळाव्यात भेटलेली तिची मैत्रीण कल्पनानं तिला फोन केला. म्हणाली, तुझ्या कामाचा फोटो पाठव ना, माझ्या नोकरीच्या ठिकाणी प्रदर्शन आहे.
सुनीतानं पाठवला. काही दिवसांनी तिला फोन आला, एका एनजीओने तुला भेटायचं ठरवलं आहे. त्यांना गावात प्रशिक्षण वर्ग घ्यायचा आहे. ती थोडी घाबरली, पण गेली. तिथे विवेक होता. एनजीओमध्ये काम करणारा. साधा, बोलण्यात मृदू. त्याच्याही डोळ्यांत एक प्रकारचं दुःख होतं. त्या दोघांचं कामाबद्दल बोलणं सुरू झालं. बोलता बोलता विवेक म्हणाला, "मी विधूर आहे." त्याने थेट सांगितलं, "माझी मुलगी आठ वर्षांची आहे." सुनीता शांत राहिली. तिला काही म्हणायचं नव्हतं. पण त्या क्षणानंतर तिच्या मनात एक वेगळी भावना दाटून आली. ओळख. दोन मूक आत्म्याची. पुढचे काही महिने कामाच्या निमित्ताने त्यांचं बोलणं वाढलं. दोघेही आपल्या दुःखाबद्दल फार काही बोलत नसत, पण त्यांच्या शांततेत संवाद असायचा. विवेक हसला की सुनीताच्या मनात काहीतरी हलायचं. एक आठवण, एक भीती आणि थोडं आश्वासन. एका संध्याकाळी विवेक म्हणाला, "सुनीता, मी पुन्हा लग्न करायचा विचार करतोय. पण मला अशी मुलगी हवी आहे जी माझ्या मुलीलाही सांभाळेल." तो तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. सुनीताने काही उत्तर दिलं नाही. तिच्या हातातलं काम थांबलं. सुई हातात होती, पण दोरा निघाला होता. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिला समजत होतं, विवेकला ती आवडू लागली आहे. त्या रात्री ती खूप विचारात पडली. तिच्या मनात दोन आवाज होते. एक म्हणत होता, लोक काय म्हणतील? दुसरा म्हणत होता, लोकांना तुझं आयुष्य जगायचं आहे का? पुढच्या आठवड्यात विवेक तिच्या आईवडिलांना भेटायला आला. त्याने सुनीतासाठी लग्नाची मागणी केली. तो नम्र होता, प्रामाणिक होता. आई थोडी गोंधळली. वडील शांत बसले. समाज, नातेवाईक, लोक, सगळे विचार त्यांच्या डोळ्यांत होते. पण सुनीता, तू ठरवायचंय, वडिलांनी शेवटी म्हटलं. ती संध्याकाळी पुन्हा छतावर बसली. चांदण्यांचा प्रकाश आकाशभर पसरला होता. तिनं स्वतःला विचारलं, मी पुन्हा जगू शकते का? शांततेतून उत्तर आलं, हो, पण उंबरठा ओलांडायला लागेल. तिने तिच्या सासूसासऱ्यांना सांगितलं की, मी परत लग्न करत आहे. त्यांनीही होकार दिला, तू जर सुखात असशील तर आम्हालाही आनंद होईल. लग्न साधं ठेवलं गेलं. काही नातेवाईक आले, काही टाळून गेले. पण सुनीता स्थिर उभी होती. पायात चांदीचं पैंजण, कपाळावर कुंकू आणि डोळ्यांत निर्धार. ज्या समाजाने तिला विधवा म्हणत नाकारलं होतं, त्या समाजासमोरच ती आता नव्या आयुष्याचा उंबरठा ओलांडत होती. कुणी कुजबुज केलं, विधवा असून पुन्हा लग्न?
ती हसली नाही, उत्तर दिलं नाही. पण तिच्या शांत पावलात एक स्फोटक सामर्थ्य होतं. विवेकचं घर. जुनं, पण आपुलकीने भरलेलं. तिथं तिच्या स्वागताला एक वयस्क स्त्री उभी होती, विवेकची आई. आणि दाराच्या आतून एक लहान मुलगी डोकावत होती. कदाचित त्याची मुलगी मीरा. आईचे डोळे तिला नीट न्याहाळत होते. मुलीच्या डोळ्यांत कुतूहल आणि थोडा रागही. सुनीताने नम्रपणे माप ओलांडून घरात प्रवेश केला. तो क्षण तिला आयुष्याचा खरा उंबरठा वाटला. रात्रभर झोप लागली नाही. नवीन घर, नवीन लोक, नवीन नजरा. तिला आठवलं, लग्नानंतर पहिल्यांदा संदीपच्या घरी आली तेव्हाची धांदल, गोड चहा, गप्पा. आता तसं काही नव्हतं. पण ती हसली, कारण हे दुसरंलग्न तिच्यासाठी पुनर्जन्मासारखं होतं. कुणाच्या सावलीत नव्हे, तर स्वतःच्या प्रकाशात उभं राहण्याचं पाऊल. तिनं स्वतःशी पुटपुटलं, उंबरठा ओलांडलाय, आता घरात जागा निर्माण करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीताला जाणवलं, या घरातली हवा वेगळी आहे. ती उठली, ओसरीत आली. सासू तिथे बसली होती. तिच्या नजरेत नम्रता नव्हती, पण तिरस्कारही नव्हता. फक्त थंडपणा. "चहा मी बनवू का? " सुनीताने विचारलं. "हं. तुला कसा करायला येतो? "साधा, थोडं आलं घालून. आमच्या घरी गुळाचा चहा पितात. " त्या एका वाक्याने सुनीताला घरातल्या सीमारेषा दिसल्या. तिच्या चवी आणि या घराच्या सवयींच्या मध्ये अजून खूप अंतर होतं. विवेक ऑफिसला गेला. घरात सुनीता, सासू आणि मीरा. मीराचं बोलणं कमी आणि चेहऱ्यावर कायम एक कटाक्ष. ती आईच्या फोटोकडे पाहत बसायची. एकदा सुनीताने तिच्याकडे जाऊन म्हटलं, "तुझ्या आईचं चित्र काढलंस ना? सुंदर चित्र आहे. तुझी आई खूप छान दिसते." मीराने काही उत्तर दिलं नाही. फक्त पेन्सिल अधिक घट्ट पकडली. "शाळेला उशीर होईल बाळा," सुनीता म्हणाली. "मला बाळा म्हणू नका." तो शब्द सुरीसारखा छातीत घुसला. पण सुनीता शांत राहिली. ती फक्त म्हणाली, "ठीक आहे." दुपारी सासू पोळ्या करत होती. सुनीता मदत करायला गेली. पण सासू म्हणाली, "तू राहू दे. तुझ्या हातची चव वेगळी असेल." त्या वेगळी शब्दातच सुनीताला स्वतःचं परकेपण जाणवलं. ती मागे सरकली. पण तिच्या चेहऱ्यावर न हार, न राग, फक्त निश्चय होता. आता हे घर माझं आहे. मी प्रत्येकाला आपलंसं करेन. पुढचे काही आठवडे तिने बोलण्यापेक्षा ऐकणं निवडलं. तिने घरातल्या सवयी समजून घेतल्या.
सासूला ताक आवडायचं. मीराला रात्री गोष्ट ऐकायची सवय होती. ती बोलली नाही, पण लक्ष दिलं. हळूहळू छोट्या गोष्टींनी बदल सुरू झाला. एका दिवशी मीरा शाळेतून आली तेव्हा तिची डायरी फाटलेली होती. तिच्या मैत्रिणीने फाडली होती. आईने दिलेली डायरी होती, ती रडत म्हणाली. सुनीताने ती डायरी काळजीपूर्वक चिटकवली. मीराला दिली. म्हणाली, "बघ, आता फाटलेली नाही. फक्त थोडीशी खूण आहे." मीराने तिच्याकडे पाहिलं. पहिल्यांदा डोळ्यांत रागाऐवजी आश्चर्य होतं. विवेक सगळं शांतपणे पाहत होता. एका रात्री तो म्हणाला, "आई अजून तुला पूर्ण स्वीकारत नाही. तिला वेळ लागेल. तू धीर धर. तिचं माझ्या बायकोवर खूप प्रेम होतं. त्या दोघींचं चांगलं जुळत होतं." सुनीता हसली, "मला ते आधीच समजलं होतं. मीही प्रयत्न करेन आईसोबत जुळवून घेण्याचा." पण समाजाला तिचं सुख पचत नव्हतं. एके दिवशी बाजारात दोन बायका कुजबुजत होत्या, "तीच का दुसरंलग्न केलेली विधवा? हो, पहा किती मोकळेपणाने फिरते." सुनीतानं ऐकलं. तरी डोकं उंच करून चालत राहिली. पण घरी आल्यावर तिला रडू आलं. पण तिच्या अश्रूंनी जमिनीवर नाही, तिच्या मनातली माती ओली झाली, जिथं एक नवं बीज रोवलं गेलं होतं. मीराचा वाढदिवस जवळ आला होता. सासू म्हणाली, "पहिली सून सगळ्यांसाठी जेवण बनवायची. आता तू करणार का?" "हो, मला आवडेल," सुनीताने उत्तर दिलं. तीन दिवस आधीपासून वाढदिवसाची तयारी सुरू झाली. वाढदिवसाच्या दिवशी सगळे जमले होते. घर सुगंधाने भरलं. शिरा, पुरणपोळी, भजी. मीरा थोडी दुरून पाहत होती. सुनीताने मीरासाठी गुलाबी ड्रेस शिवला होता. "हा तुम्ही शिवला आहे का?" मीराने विचारलं. "हो, पण घालायचा की नाही हे तुझं तू ठरव." मीरा काही क्षण शांत राहिली. मग हळूच म्हणाली, "घालते." त्या एका शब्दाने सुनीताला पहिल्यांदा या घरातला स्वीकार जाणवला. रात्री जेवण झाल्यावर सासू तिच्याजवळ बसली. "पुरणपोळी मऊ झाली होती," ती म्हणाली. सुनीता थोडी गोंधळली. "छान म्हणते आहे मी," सासू म्हणाली आणि मग थोडं थांबून म्हणाली, "तुझ्या हातची चव वेगळी आहे, पण चांगली आहे." सुनीता नम्रपणे म्हणाली, "धन्यवाद आई." पण संघर्ष इथे संपला नाही. एकदा गावातला जुना परिचित तिला भेटला. तो हसून म्हणाला, "वा, तू तर दुसरंलग्न केलंस. खूप हिंमत आहे तुझ्यात." त्याच्या आवाजात प्रशंसेपेक्षा टोचणी होती. सासू आणि मीरा जवळ उभ्या होत्या. सुनीताने हळूच उत्तर दिलं, "हिंमत नाही, हक्क आहे जिवंतपणी जगण्याचा."
ती वळली आणि पुढे गेली. त्या क्षणानंतर मीरा तिच्याकडे नव्या नजरेने पाहू लागली, जणू काहीतरी शिकली होती. पावसाळा सुरू झाला. एका रात्री विजेचा गडगडाट, सगळं घर जागं झालं. मीरा घाबरून पळत आली आणि सुनीताच्या मिठीत शिरली. आई, म्हणजे सुनीता आई. सुनीताला शब्द सापडले नाहीत. तिने फक्त तिच्या केसांवर हात फिरवला. त्या एका मिठीत सुनीताला पहिल्यांदा खरं घर मिळालं. दुसऱ्या दिवशी सकाळी सासू दारात उभी होती. हातात तुळशीला पाणी. "उंबरठ्याच्या आतल्या तुळशीला तू पाणी घाल आता. माझं वय झालं." सुनीताला डोळ्यातलं पाणी आवरता आलं नाही. तिने पाणी ओतताना पाहिलं, दिवा पेटला होता आणि त्या ज्योतीत आता उष्णता होती. त्या संध्याकाळी विवेक घरी आला. त्याने पाहिलं, सुनीता स्वयंपाकघरात गाणं गुणगुणत होती. आई तिच्याजवळ भाजी चिरत होती आणि मीरा दारात बसून हसत होती. "घर बदललंय," तो म्हणाला. सुनीता म्हणाली, "घर नव्हे, उंबरठा बदलला." रात्री सर्व झोपल्यावर सुनीता ओसरीत आली. वाऱ्याने तिचे केस हलले. ती उंबरठ्यावर उभी राहिली. बाहेरचं आकाश पाहिलं. ती विचारात पडली, हेच का स्वीकाराचं रूप? रडून नव्हे, हसून जगण्याची ताकद मिळवणं. ती पुटपुटली, "मला माझं घर मिळालं." सूर्य उगवला. भिंतीवर प्रकाश पसरला आणि त्या प्रकाशात सुनीता दिसली. एक स्त्री, जी तुटली होती, पण पुन्हा स्वतःला घडवून, सगळ्यांना एकत्र जोडून नव्या घराची पाया बनली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.